तर नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी पुत्र ह्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाल्याचे भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आज 8 ऑगस्ट, तर 8 ऑगस्ट काय भाजीपाल्याची काय परिस्थिती होती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आजकाल मार्केटमध्ये गेलो होतो, पण खूप माल घ्यायचा होता आपल्याला, त्या गडबडीत मी व्हिडिओ बनवू नाही शकलो. पण आजचे काय परिस्थिती, काय भाव होते भाजीपाल्याचे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोया. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर जो आपण वांग्याकडे, तर सध्याला मार्केटमध्ये वांग्याला मस्त भाव आहे. 700 ते 800 रुपये कॅरेट वांगे विकायला लागले. त्यानंतर कारले, कारले विकायला लागले, हिरवे कारले 30पासून तर 25पर्यंत व ढवळे कारले 35 ते 40पर्यंत विकलेले. त्यानंतर आपलं दोडकं, खरबट दोडकं विकले आपले 30 ते 40. त्यानंतर चोपडं दोडक्याची इकडे कॅरेट आपलं 200पासून 350पर्यंत कॅरेट विकलेलं आहे. त्यानंतर मेथीची गुड्डी चांगली 700 ते 800 रुपये शेकडा विकले. कोथिंबीर 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये अशा दरम्यान विकलेली. कोथिंबीर सारख्या मार्केटमध्ये खूप आवक झाली आहे, त्यामुळे भाव पण खूप पडलेले आहे. पालक 300-400 रुपये, शेपू 400-500 रुपये, चांगली गड्डी, हायेस्ट गड्डी. त्यानंतर मित्रांनो, मिरच्याच्या भावामध्ये खूप बदल झाला आहे. मिरच्या पण वाढण्याची शक्यता आहे. आता मिरच्या 35 ते 40 रुपये मार्केटमध्ये मिरच्या विकलेल्या आहे. कारण की मिरच्या जे काटे का आता सगळीकडे सुरू झालेले आहे. मिरच्याचे स्पॉट माल आहे, बाकीकडे पार्सल होणं माल सुरू झालं आहे, त्यामुळे सगळे काटे सुरू झाल्यानंतर काय असतं मित्रांनो, भाव वाढणं साहजिक आहे. तर मित्रांनो, मिरच्याची काळजी वगैरे चांगली आहे, मिरच्याचे भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपली टमाट्याची, तर मित्रांनो, टमाट्याची आवक होती मार्केटमध्ये खूप वाढली होती व टमाट्याचे भाव आता रिवर्स पडलेले आहे. टमाटे 400 ते 500 रुपये कॅरेट, सुपर कॅरेट इकडे 500 रुपये, हलकी इकडे 300पासून 400पर्यंत, लाल कॅरेट सुपर माल 500 रुपये कॅरेट. तर मित्रांनो, अद्रक पण आपली 10 ते 11,000, 12,000 रुपये क्विंटल अद्रक विकली. लसणाला मस्त हायेस्ट भाव आहे, 15,000 रुपये क्विंटल ठोक कांडीचा. त्यानंतर आलू, आलू पण आपले 25-26 रुपये क्विंटल आलू विकलेले. कांदे, कांद्याचे आजचे हायेस्ट सुपर मालाचे भाव होते 3200 ते 3300 रुपये, हलका माल 25च्यापासून स्टार्ट झालेला होता. तर मित्रांनो, त्यानंतर आपण जो शेवग्याकडे, शेवगा विकला 60 रुपये ते 70 रुपये. त्यानंतर आपले दिलपसंत, दिलपसंत 40 ते 45 रुपये. काकड्या सध्याला बेहाल आहे, कारण की काय वातावरण खूप आलेलं आहे, त्यामुळे काकडी जी आवक होती सध्या काकडी विकली 10 ते 11 रुपये, पन्नीवर 150 रुपये, म्हणजे 20 किलो पन्नी 150 रुपयाला, 7.5 रुपये किलो पण काकड्या विकलेल्या आहे मार्केटमध्ये. त्यानंतर मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट असतात. तर मित्रांनो, भेंडी पण इकडे 25पासून 30पर्यंत. गवाराला मस्त मार्केट सध्याला 40 ते 50 रुपये गवार विकायला लागला. व चवळी, चवळी सध्या रिवर्स आले, चवळी 20पासून तर 25 रुपये. सुपर माल एकदम गावरान चवळी विकायला लागली 30 रुपये व ते आपली हायब्रिड चवळी असते 25 ते 20 रुपये विकायला लागली. तर मित्रांनो, खूप जणांचं कमेंट असतं, भाऊ तुम्ही रोज व्हिडिओ टाकत जा. हो मित्रांनो, मलाही आवडतं रोज व्हिडिओ टाकण्याला, कारण की मला एक छंद आहे म्हणून मी टाकतो. पण मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, मी मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर ना मला खूप माल वगैरे घ्यावा लागतो व स्वतः दुकान लावतो मी, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात. त्यामुळे खरेदी करत असताना काय होतं माहिती आहे का, कधी गडबडीमध्ये माझा व्हिडिओ बनवून नाही होत. तरी मी मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न करत असतो आजचे भाजीपाल्याचे काय भाव गेले, कारण की आपले जे शेतकरी असते त्यांना माहीत असतं, म्हणजे रोजचे अपडेट भाव माहिती होणं गरजेचं असतं. कारण की जालना मार्केटला काय असतं मित्रांनो, काही वेळेस 700 ते 800 रुपये कॅरेट टमाटे विकतो व बाजू राजूर मार्केट असो, देवगाव मार्केट असो, तिकडे कमी भाव विकते 400-300 रुपये व शेतकऱ्याचा घाटा नाही हो, सगळ्याला माहिती हो. त्यासाठी मी सांगतो जालना मार्केटला हायेस्ट आपल्या टमाट्याला मार्केटला चांगला भाव भेटत असतो. व याच्यानंतर मित्रांनो, आपलं जाफराबाद मार्केटमधला एक व्हिडिओ बनवणार ठोकमध्ये, तिथे एक मार्केट आहे मिरच्याचं, तिथं मिरच्याला हायेस्ट भाव भेटतात आमच्या जाफराबाद साईडला.
तू माहीत नाही माझे व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचत असेल, जे आपल्याला साईड जर काहीला माहिती असेल तर तिथं मिरच्या तुम्ही मिरची आणू शकता. तर तिथं 40 ते 45 रुपये आपल्याला भाव भेटतो व 30 पासून सुपर माला. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.